नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्त असा पारंपरिक पदार्थ बन बघतोय. तो कोकणातला आहे, खूप छान टेस्टी लागतो आणि घरात असलेल्या साहित्यापासूनच बनवून तयार होतो. आपण इथे बनवतोय खांडवी, खूप छान टेस्टी बनते. आता तुम्ही म्हणाल की ताई खांडवी तर गुजराती आहे, ती वेगळी आणि ही वेगळी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. हे बघा, इथे आता आपण हे तांदूळ आहेत ना, मी रात्री धुवून आणि मग वाळायला टाकले होते. हे बघा, छान वाळलेत आता. हे ना आपल्याला मिक्सरला रवा दळून घ्यायचा आहे, जास्त बारीक नाही करायचं आहे. जसा आपला रवा असतो ना तसा करून घ्यायचा आहे आपल्याला हे. आता त्याचं साहित्य बघू. इथे मी अर्धा वाटी घेतलेलं आहे तांदूळ, अर्धा वाटी खवलेलं नारळ, अर्धा वाटी गूळ चिरून घेतलेला, पिस्ते घेतलेले वरती गार्निशिंगसाठी, काजू बदाम, जायफळ, दोन चमचे तूप घेतलेलं आहे आणि इलायची. चला तर मग सुरुवात करू. हे बघा, आता इथे मी हे तांदूळ आहेत ना मिक्सरला टाकते. आपल्याला हे दळून घ्यायचे आहेत, जास्त बारीक नाही करायचे, फक्त धुवायचे आणि सुकवून घ्यायचे रात्रभर फॅनखाली. मस्त छान असे सुकले जातात. या तुम्हाला जर विकत जर रवा जर भेटला ना तांदळाचा रवा, तो घेतला तरी चालतो. इथे मी हे बासमती तुकडा घेतलेला आहे, तुम्ही कोणतेही सुवासिक तांदूळ घेऊ शकता. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. हे बघा, असे दळून घेतलेले. हे बघा, आता आपल्याला इथे तूप टाकून घ्यायचं आहे. मी इथं पूर्ण दोन चमचे तूप टाकते. तर आपण जे दळून घेतलेत ना तांदूळ, ते बघा एक कप भरलेले, तेवढंच पाणी घ्यायचं आपल्याला, याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे. आता हे छान आपल्याला परतून घ्यायचे. छान असं खमंग भाजून घ्यायचे हे, जसं आपण रवा भाजतो ना अगदी तसंच. बघा, आता मी इथे एक पातेलं ठेवलेलं आहे. आपल्याला इथे दोन कप पाणी घ्यायचं आहे. एक कप रवा होता तर दोन कप घ्यायचे. बघा, बरोबर दोन कप पाणी घेतलेलं आहे.
तर यामध्ये जाईल हा गूळ. तुम्ही इथे गुळाचं प्रमाण आहे ना कमी जास्तही करू शकता. आपल्याला याची तार एक तारी पाक वगैरे नाही करायचा आहे, फक्त गूळ आहे ना आपल्याला याच्यात विरघळून घ्यायचा आहे. पाण्यात विरघळला की मग बघा आता आपल्याला याच्यातच काजू बदामचे काप टाकायचे, म्हणजे काय होतं की छान असे ते पण भाजले जातात, खरपूस मस्त लागतात मग खायला. ऑप्शनल आहे, पारंपरिक पद्धतीमध्ये ना काजू बदाम टाकत नाही, तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण चव छान लागते म्हणून मी टाकले इथे. हे बघा मस्त इथे आता आपले तांदूळ आहेत ना छान भाजले गेलेत, तडतड उडू राहिलेत म्हणजे छान भाजले गेले आहेत. असे पॉपकॉर्न सारखे उडतात ते, उडले की मग समजायचे आपले तांदूळ छान असे भाजले गेलेत. बघा इथे पाणी पण छान असं आपलं तयार झालेलं आहे. गूळ पूर्ण वितळला आहे, विरघळला. गॅस बंद करते मी आणि एक चाळणी घ्यायची. हे बघा असा कचरा खाली राहून जातो मग. तर हे जे आहे ना छान असं मिक्स करायचं. तर यामध्ये आपल्याला नारळाचा चव टाकायचा आहे, ओल्या नारळाचा. छान मिक्स करून घ्यायचा आहे आपण. मंद आचेवरच करायचं हे, कारण तांदूळ आहेत ना शिजले पण पाहिजे, म्हणून मग मंद आचेवरच करायचं हे. हे बघा आता झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनिटासाठी होऊ द्यायचं हे. हे बघा एक पाच मिनटं झालेत. आता आपण याच्यामध्ये इलायची पावडर टाकायची. फ्रेश इलायची घ्या, कधी पण त्याचा सुगंध छान येतो, चव पण छान लागते. पावडर नका घेऊ. आता इथे मी थोडंसं जायफळ घेतलेलं आहे, अगदी थोडं टाकायचं आहे चिमूटभर, कारण गुळ आहे ना, गुळामुळं जायफळाची चव एकदम मस्त लागते म्हणून मी ते टाकलेलं आहे. तर हे छान आपण मिक्स करून घेऊ. हे बघा, खूप छान झालेलं आहे. अजून एक दोन मिनटं आपण वाफ काढून घेऊ. हे बघा, इथे छान झालेलं आहे. हे बघा, बघू शकतात मस्त शिजले पण आहे. आता हे आपण सेट व्हायला ठेवू. तर मी इथे या ताटाला आहे ना खाली तूप लावून घेतलेलं आहे. हे बघा, अशी मस्त होते ना ही, काय सांगू तुम्हाला, मस्त चव पण लागते आणि मेन म्हणजे ना हे आपले पारंपरिक आहे, त्याच्यामुळं अजूनच छान लागते. बनवायला अगदी सोपी, घरात असलेल्या साहित्यापासूनच बनते, खूप टेस्टी लागते. नक्की करून बघा तुम्ही या नागपंचमीला. कोकणातला पदार्थ आहे हा, याला खांडवे बोलतात. तांदळापासून बनवला जातो हा. हे बघा, खूप छान टेस्टी लागतो. त्याच्यावरती आपण काजू बदाम टाकू, एक सॉरी पिस्त्याचे काप टाकते मी. हे बघा, खूप छान दिसतात. ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर टाका, नाही वाटलं तर नाही टाकलं तरी चालतात, पण दिसायला छान दिसतात म्हणून मी टाकते. त्याच्यावरती थोडंसं नारळाचा चव टाकते मी. अप्रतिम दिसतो आणि खायलाही खूप छान लागतात. आता हे ना आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड केलं की मगच याच्या काप करायचं आपल्याला. थोडं हलकं थंड झालं की, कोमट झालं की मग काप करू आपण. हे बघा, मस्त छान इथे अशा आपल्या वड्या बनवून झालेल्या आहेत या. चला आता या आहे ना आपण काढून बघू पहिले. एक मिनिट.
मस्त छान अशा इथे वड्या बनतात त्याच्या. याला खांडवी बोलतात आपल्या कोकणामध्ये. ते गुजराती खांडवी ना ती वेगळी असते, ती बेसन पिठाची बनते आणि ही जी आहे ही तांदळाची बनते. हे बघा, खूप छान झाले बरं का, खूप टेस्टी. आता आहे ना अशाच करून घेते, सगळ्या काढून टाक काढून घेते. हे बघा किती मस्त व्यवस्थित निघत आहे. हे बघा, हे बघा आता मी या आहेत ना काढून ठेवते, तुम्हाला दाखवते. हे बघा, बघा इथे आपली मस्त छान अशी खांडवी बनवून तयार आहे. बघा इथे आपली मस्त छान अशी खांडवी बनवून तयार झालेली आहे. ही तांदळाची असते, ही पारंपरिक आहे आणि ही आहे ना आपले गौरी गणपतीला किंवा नागपंचमीला वगैरे श्रावण महिन्यात केव्हाही करतात किंवा इतर वेळेस जर तुम्हाला जर गोड खायची इच्छा झाली तर ही पटकन अशी बनवून तयार होते. खूप छान टेस्टी लागते आणि मेन म्हणजे आपल्या घरात असलेल्या साहित्यापासूनच बनते. तुम्हाला जर इथे व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.